आला काय हा? काय रे किती झाले मग लोक सांगितलं सारे?
तेवढेच त्या सांगितलं ते तेवढे, जास्त नाही की त्या म्हटलं तर तेवढेच. अं, ह्या सगळ्या आजे अं, पाच सहा जणी आणि माझे मित्र आहे पाच सहा, अं, जास्त नाही होणार. अं, झाले दहा पंधरा लोक असतील.
असं दहा पंधरा जण झाले नाही ना आपण घरचे. काय रे वीस एक लोकांचं करावं लागेल मग नाही?
हा आता वीस एक लोक तर आहे, पण मी काय म्हणून राहिलो, तू करून काय राहिली तू? अं, जरासं क- चार पाच लोकांचं जास्त करजो. हा काय आता काय सांगू ते अं, बा ते आप्पा भेटले होते, टावेल आप्पा. इथून चाललो होतो मी तर टावेल आप्पा बसलेच होते तिथे शाळेजवळ. बाप्पा तुला तर माहिती आहे मग टावेल आप्पाचं कसं आहे म्हणून. का रे काय आहे आणि काय नाही, ह्या यानं दिलं ना सांगून वाढदिवस आहे म्हणे त्याचा. मग ते आप्पा सोडते काय मग मला म्हणे मी येतो म्हणे. काय रे म्हणे मला बोलावत नाही का म्हणे, नातू नातू नातूच करत राहते मला, मला बोलावत नाही का म्हणे. त्याला म्हटलं मग लहान लहान लेकराचं आहे ना म्हटलं वाढदिवस, काय मोठ्या माणसाचा आहे काय, तुम्ही काय लिहून राहिले म्हटलं. येतोच म्हणे, काय करतो म्हणे, एखादी प्लेट माझ्यासाठी काढून ठेवतो म्हणे. हातच्याच दिल्या म्हणे त्याला लावून. म्हटलं काही नाही आहे, मुरमुऱ्याचा चिवडा करून म्हटलं मग आई भेळ करून राहिली म्हटलं. येता काय म्हटलं मग तुम्ही खासाठी पा म्हटलं मग. अं, काय म्हणे दोन चार प्लेटा तुम्ही असंच खाऊन टाकतो म्हणे, ते काय बात मुरते म्हणे तोंडात टाकल्यावर. तर मग काय माहित बा. आणि ते शांता आजीच्या घरी गेलो होतो तिथे ते मामा होते, विजय मामा होते, आप्पा होते, शांताराम आप्पा. मग तेही मला म्हणे आम्हाला नाही बोलावत काय, आम्हाला नाही बोलावत काय. जो तो जो भेटून देतो म्हणते आम्हाला नाही बोलावत काय, आम्हाला नाही बोलावत काय. अं, सांगितलं मी ते खोटं दिलं बोलून. म्हटलं माझ्या बाबाही घरी नाही, माझ्या आप्पाही घरी नाही म्हटलं, आणि बाय बाय आहे म्हटलं, आणि आम्ही लेकरं आहे म्हटलं. पा म्हटलं बा आता तुम्हाला कसं वाटतं आणि काय तर या न तर या म्हटलं तुमच्या मनानं म्हटलं मग.
नाही वय बापा काय खोटं बोलत असते रे, असं काही बोलते बापा. सांग माझ्या बाबाही घरी नाही म्हणते, माझ्या आप्पाही घरी नाही. हा आता उद्या त्या साऱ्या येतील तर पाहतील नाही की ते ते बाबा घरी नाही राहणार काय? सांगा ते वाढदिवस आहे, येणार नाही का ते बाबा? आणि आप्पा कुठे चालले रे? काही सांगते बापा, भल्लं खोटं बोलते पोरगं.
हो ना, काय रे, खोटं काय बोलायला लागते रे एवढं? हा काहीचं काही खोटं बोलत राहतो, निरा हातच्या देतो लावून. हा भलं फेका फेका करतो बा तू.
येईल काय माहिती बाहेर मला लोक किती त्रास देते निरा नातू नातू नातू, आम्हाला नाही बोलावत काय, मंडप नाही काय, हे नाही काय, जेवण नाही काय. तुम्हाला काय माहिती आहे बाहेर? हा नीरा माय मागं लागते लोक, मंडप नाही काय, जेवण नाही काय, काय कपडे नाही घेतले काय? हा त्या मग काय करू मग मी? हा त्याला म्हणू काय, त्या पहिले सांगितलं होतं की लय मोठ्या गावातल्या लोकांना सांगू नको म्हणून. हा जो भेटून दिला तो मला म्हणून आम्हाला नाही बोलावत काय, आम्हाला नाही बोलावत काय. हा ते धाक म्हटलं करून टाकून जर येईल म्हटलं हा या तर मग त्याचा वाढदिवसच कॅन्सल करून टाकला असतं मला माहित नाही काय. हा तू तर म्हणे पहिले म्हणे फक्त लेकरं लेकरं, मग तरी मग त्या आज्या गिजा आल्या त्याच्यात. आणि मग आता हे आप्पा सारे मागं लागले. आता मग काय करू मग मी? दिलं मी हात चलवून मग असं आता मग काय करू, मला तर माहितच नव्हतं तू काय करून राहिली म्हणून, जेवासाठी काय करून राहिली मला काय माहित. अं, पण मी दिलं सांगून दिले म्हटलं मुरमुऱ्याचा चिवडा आहे म्हटलं, पा म्हटलं या तर या म्हटलं, माणसं नाही म्हटलं, फक्त बायका बायका आणि लेकरं आहे म्हटलं. काय करू मग? हा ते पिच्छाच नाही सोडत ना, मी ना माया मागं लागते. हा काय रे कपडे नाही घेतले काय, पंगत आहे काय, मंडप आहे काय, काय सांगू मग मी?
बापा पण काय रे एवढं खोटं कायले बोलायला लागते? हा कायले खोटं बोलावं रे? हा तू कैसंही पाहिलं तर नीरा.
खोटं नाटं बोलत राहतो बापा, खोटं बोलल्याची सवय लागते ना मग अतुल. हा तू ते वाढदिवस आहे ना आज, आजपासून ठरव बरं. हा नवी गोष्ट ठरव आजपासून का बिलकुल खोटं नाही बोलणार म्हणून. कायलाच खोटं बोलायला लागते, खोटं बोलायची सवय लागते मग. हा तू मोठा झाला ना तर मग तुला अशीच सवय राहील नीरा खोटं बोलायची. आणि खोटं बोलून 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 मग असं होईल का त्या गोष्टीकडे कोणी लक्षच देणार नाही. खोटं आहे म्हणा ना, खोटंच बोलते म्हणून, कधी पाहिलं तर खोटं बोलते म्हणून कोणी भाव नाही देणार रे तुले. हा ते गोष्ट कोणी ऐकणारही नाही. जातो म्हणा ना खोटं बोलते, राहू दे म्हणून, जाऊ दे म्हणून, तो आतल्या खोटं बोलते, आतल्या खोटं बोलते, खोटं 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 म्हणतील मग तुले. हा सारे चिडवतील मग पाय बापा मग. हा म्हणून म्हणून राहिली काय खोटं बोलावं रे. ठरव बरं तू आता वाढदिवसापासून का तुम्ही खोटं नाही बोलणार म्हणून.
मी काय खोटं बोलतो? मला काय आवडते का खोटं बोलणं? हा मलाच तर आवडत नाही खोटं बोलणं. पण आता ते लोक पाहिलं ना त्या, तू चल एखाद्या दिवशी माझ्या संग पाय इतके त्रास देते, काहीच काहीच बोलते ना, काही विचारते म्हणते की मग म्हणते तुमचं आज काय म्हणते मंडप आहे काय आणि जेवायला काय आहे, काही काही विचारते, म्हणजे असं बिलकुल हेच नाहीये. मग खोटं बोलायच लागते ना, तर काय सांगू मग त्याला? आणि त्या मला सांगितलं होतं लय मोठे लोक सांगू नको असं तसं, मग मला खोटं बोलायच लागलं. हा मी काय नाही तर खोटं बोलतो.
पण तू याही बरोबर म्हणून राहिली रे बाबू, खोटं बोलत नको बरं. आजपासून ठरव बरं का खोटं नाही बोलणार म्हणून.
बरं नाही बोलणार खोटं. हा मला काय खोटं बोलायचं काय हे आहे काय? नाही बोलणार, पण आता आता बोलायला लागते ना, कधी कधी बोलायला लागते, लोक आहेच ना तसे. हा मग लोक पाहून बोलायच लागते.
का रे भूक गीक नाही लागली काय? निरा हिंडून राहिला. हा जेवला नाही तू दुपारी? जा हातपाय धुई, वाढून देतो तुले.
भूक तर लय लागली मला, दे ना. बरं मला सांग ना मग, पण तू काय करणार आहे माझ्या वाढदिवसाला? तर अजून सांगितलं नाही मला, आता तर सांग काय करून राहिली तू? हा सारे जण मला विचारत होते, मला माहीतच नाही. आता सांग ना मला तू काय करून राहिली?
तुला काय आवडते? तुझ्या आवडीचं सांग, तुझ्या आवडीचं करून मग तू याई काय आवडते तुला?
बापा बापा माझी आवड एवढं विचारलं, भलेच लाड करून राहिले असतं दोघे जण निरा म्हणजे असे गोडगोडच बोलून राहिले. आ, आता आई करून काही तिला वाटन ते काय आई काय करून राहिली सांग ना मग.
म्या पावभाजी तर म्हणून राहिली रे, पावभाजी करू काय? पावभाजी आवडते तुले? हा पावभाजी करू काय?
हो, कर ना पावभाजी, मला तर लय आवडते पावभाजी. आणि अजून काय करून राहिली मग? हा पावभाजी संग?
अहो खवा भेटन काय हो? गुलाबजामुन करतो म्हटलं होतं, सारे लिहून जाते मग नाही काय? आणि पावभाजी चांगली पुरते ना, पोटभर होऊन जाते सारेचं.
खवा तर भेटन, पण त्याच्यापेक्षा मग गुलाबजामुन देऊ का तुला आणून? देते ना तो चांगले गरम गरम करून देते. काय करू मग, किती लागन सांग मला, आणून देतो.
नाही हो खवाच दे ना, गुलाबजामुनचा भाव जास्त पडते ना. आई ते काय मी करतो ना, आहे ना माझ्याजवळ टाईम आता. हां मला भाज्या आणून द्या, मी तुम्हाला सांगतो सर, मला तशा भाज्या आणून द्या आणि खवा आणून द्या, मी करतो ना. हा सारं करतो मी, आणून द्या मला, आता टाईमच टाईम आहे ना, अजून टाईम आहे होते ना. हा करतो मी,
आई अं, भाज्या तू कांता आजीच्या दुकानातून आणून राहिली काय?
पाहतो ना. हा कांता आजीच्या दुकानात असतील तर तिथून, नाही तर मग तिकडे जावं लागेल बाबाला, जरासं बाजारात जावं लागेल. काऊन रे?
काय बा ते कांता आजी कैसा भेटली का मला? नीरा म्हणते उधारच मागते ना मला, उधारणी दिली उधारणी दिली. अं, कांता आजीचे पैसे दिले नाही की मी तुला सांगितलं होतं अं, आजीने उधारी मागितली म्हणून. आणि ते म्हणे आता मला म्हणे की अजून भाज्या गिज्या पाहिजे असेल तर ते आईला सांग म्हणे की मागची उधारी दे म्हणून पहिले आणि मगच भाज्या ने म्हणून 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 राहिलो. हा ते आजी उधारी मागून राहिली.
बरं बरं देऊन टाकतो ना, कांताजीचे देऊन टाकतो, देऊन टाकतो मी कांताजीचे पैसे.
तर सांग मग काय काय लागते, जातो मग मी आताच जातो ना घेऊन येतो, म्हणजे मग तुला करायला बरं पडत नाही काय? दे मला लिस्ट लिहून दे सर, घेऊन येतो. तुला अजून काही पाहिजे काय रे? जिलेबी गिलेबी गोड शेव घेऊ आणू का तुझ्यासाठी? हां शेव चिवडा गिव चिवडा पाहिजे काय?
बापा बापा एवढा लाड, हा गुलाबजामुन पावभाजी आणि अजून म्हणते अजून काही आणूच काय म्हणते. हा बापा बापा वाढदिवस तर रोज पाहिजे खरं. राहू दे ना आता, काय आता आई करून दिली ना आता, पावभाजी आहे गुलाबजामुन आहे, काय एकाच खेप एकाच दमानं आणता काय सारं? आण जा उद्या किती, तसंही तुम्ही बाजारातून येता आणताच ना. राहू दे मग आज नका आणू, आण जा मग. आणि केक नाही आणत काय? केक आणा का आई? केक नाही सांगितलं काय?
केक आणतो ना रे, केक आणतो ना, तिकडे जास्त लागेल मला नाही हो, केकही आणायला लागते ना.
हो नाही हो केकचं भुललीच होती. आण ना हो मग जा मग तिकडे जा ना, भाजी तिकडून जा ना, मटर गिटर चांगला भेटून तिकडे आलो गेलो. आणा मग तिकडून जा, लसण आण जा, लसणही सरला जरासं कसं आहे घरी.
बरं बरं आणतो ना, लसण तर लय महाग आहे, त्या मला पहिले कोणी सांगितलं बाजारातूनच आणलं असतं ना. हां लसण महाग आहे आता.
नाही भुलली बापा मी, मला सांगणार होती मी तुम्हाला की लसण सरला म्हणून. आण ना मग आता, आता पुरता आणा मग, बाजारातून घेऊन या मग. जाय रे जाय, हातपाय धुई बरं, वाळून देतो तुले.
आज नाही वाढदिवस आहे, मजा आहे नाही का आज?
पैसे देऊ का तुम्हाला? माझ्याजवळ आहे जराशे.
आहे ना माझ्याजवळ, आताच नाही पाहिजे का हो? त्यानं ड्रेस गिस नाही मागितला का? कपडे गिपडे म्हटलं नाही की नवे कपडे गिपडे पाहिजे म्हणून?
नाही ड्रेस गिस नाही मागितला त्यानं बापा. ह्या गादीखाली त्यानं दिवाळीचा ड्रेस घडी गिडी करून ह्या गादीखाली ठेवलाय. म्हणे याच्यावर बसू नका म्हणे, झोपू नका म्हणे याच्यावर, माझा ड्रेस खराब होईल म्हणे, प्रेस झाली पाहिजे म्हणे चांगली, तोच घालणार आहे म्हणे मी. ड्रेस गिस नाही मागितला त्यानं, त्याला समजते ना आता कुठून ड्रेस गिस कायच आता माहीत आहे त्याला, त्यानं काही म्हटलं नाही ड्रेस गिस पाहिजे म्हणून.
असं असं मी म्हटलं काय म्हटलं असं त्यानं ड्रेस गिस पाहिजे म्हणून. आता काय बा ड्रेस तर नाही आणू शकत. कर ना मग, कर त्याच्या आवडीचं पावभाजी कर, गुलाबजामुन कर, केक आणतो मी. हां कर त्याच्या मनाचं, हां कर चांगलं जरासं.
हां ते जरासं होळ आहे, भल्ला बदमाशपणा करते जरासं, काय जरासं अजून पण तो नाही हो समजदार आहे, त्याला समजते ना. असं काही तर मागत गिंगत मागितलं नाही त्यानं. दिवाळीच्याच वक्ती फक्त भल्ला रागव भरला होता, ड्रेसच पाहिजे म्हणे. आता काही म्हटलं नाही तो आणि बोललाही नाही काही.
बरं दे ना मग थैली दे माझ्याजवळ. मग किती मग वीस पंचवीस लोकांचं आणू दे मग, वीस पंचवीस लोकांना पुरून एवढं आणतो नाही?
हा ना ना लहान मोठे सारे मिळून होतेच तेवढे, आणि पावभाजी काही खराब नाही होत थंडीच्या, आता कुठं खराब होते काय? आणा ना सारे जेवते ना, पोटभर जेवते सारे.
बरं बरं दे मग थैली दे, आणि लिहून देतं काय? लिहून दे ना काय काय मसाले गिसाले मला समजणार नाही ना, लिहून दे मला.
बरं बरं थांबा मग, थांबा आणून देतो.
अमे शांता कुठं चालली हो? नाही कमलाबाई, अव मी चालली होती हो हिच्या घरी, आपल्या करिश्माच्या घरी. हा काय हो वावरात नाही गेलं आज? गेलीच नाही बापा मी आज वावरात, होतं जरासं पायटी होतो, हा पायटचा रोज होता, गेलीच नाही मग जाऊ दे म्हटलं. नाही का हो वाढदिवसाचं बोलावलं काय हो नानीबाईच्या घरी? पोरगा आला होता काय? आला होता ना, आला नव्हता काय तो सारीला सांगितलं त्यानं, तुमच्या घरी आला नव्हता काय?
आला होता ना हो. आणि तेच बिचारे आता विचारच करून बाहेर पडली आता, म्हटलं जाऊ म्हटलं माहिती काय दुकानात काय घेतो त्याच्यासाठी मग. हा तोच विचार करून राहिली की काय घ्यावं त्याच्यासाठी म्हणून. पाय मग मी त्याच्यासाठी चालली करिश्माच्या घरी, म्हटलं पाय तर तिनं आणलं म्हणते ना, लय सामान आणलं म्हणते तिनं, सारं आणलं म्हणते आता, साड्या गिळ्या धोतराईपासून सारंच आहे म्हणते, आणि हे असं ह्या गोष्टी आहे म्हणते, वाढदिवसाच्या याच्या त्याच्या गिफ्टच्या गोष्टी पण आहे म्हणते. तर मग चलता काय, चल ना मग तिथंच पाहू, मला माहित नाही तर काय काय येतं, आताच आणलं म्हणते तिनं, अजून काढलंही नाही म्हणते सारं, तर चलता काय मग पाहू मग तिथं काय आहे तर. नाही चल ना मग बापा सांग आता मी चालली होती तिकडे दुकानात पाहायचं म्हटलं, नाही ते पोरगं म्हणे बिस्किटचं पुडा आणि प्लास्टिकचे डब्बे नाही पाहिजे म्हणे, लय आहे म्हणे माझ्याजवळ, असं सांगितलं होतं त्यानं. <laughs> सारेला सांगितलं वाटते बाई त्यानं, मला म्हणे ना, मला सांगितलं त्यानं. हा बिस मी तर मोठं झालं म्हणे, आता मला बिस्किटचा पुडा आणि प्लास्टिकचे डब्बे नाही पाहिजे म्हणे, ते अन शाळेत न्यावाले काय म्हणते त्याला टिफिनचे डब्बे नाही पाहिजे म्हणे बाई म्हणे. त्याला म्हटलं माही नाही देत ना बापा, तू मोठा झाला ना म्हटलं आता, तर चल ना मग चल पाहू काय आहे तर. काय म्हणे हे मी म्हणे हो काय घेऊन राहिली तर घे म्हणे, मग मी तुला पैसे देऊन टाकन म्हणे, माही घेऊन टाक म्हणे काहीतरी, ते वावरात गेली आज तिला टाईम होईन यासाठी, तर घेऊन टाक म्हणे, चल ना मग पाहू मग, चला मग चला तिथंच पाहू. काय हो इथंच पाय हो करिश्मा, तुम्ही आवाज देऊन राहिला, दुकानात जाईन, मी आता म्हटलं दुकानात आहे म्हटलं, जा म्हटलं तिकडे. ये ना काकू, काय पाहिजे होतं काकू? नाही बी का हो त्या लय सामान आणलं म्हणते, वाढदिवसाचं आहे का हो काही? आज बिचारे त्या अतुलचा वाढदिवस आहे हो, तर त्याच्यासाठी आहे काय काही दाखव ना काही असेल तर चांगलं.
गार्डन में।
वाढदिवस आहे का त्याचा? बरं बरं आहे ना, आहे तसं तर आहे, कंपास आहे आणि हे आहे अजून आपलं याचे डब्बे, टिफिनचे डब्बे आणि पाण्याचे बॉटल आहे. हा आहे ना, दाखवू काय? नाही बी सांगू आता अजून तू म्हणून राहिली बिचारे. अहो त्यानं घरोघरी जाऊन सांगितलं ना, घरोघरी जाऊन सांगितलं त्यानं माझ्या वाढदिवसाला या म्हणे, आणि पण म्हणे ते टिफिनचे डब्बे प्लास्टिकवाले आणि बिस्किटचे पुढे नका आणू म्हणे, दुसरं काही आणा म्हणे. आणि सांग बिचारे त्या तेच आणलं का हो इकडे अजून? नाही बी का हो, घरोघरी गेला तर सांगायला, आमच्या घरी तर नाही आला का हो करिश्मा? आला होता काय हो? नाही आपल्या घरी तर नाही आला तो सांगासाठी. ओ नाही बी बापा भुलला काय हो? सांगू साऱ्याला सांगितलं ना त्यानं. हा माझ्या घरी आला तर मला म्हणे ना साऱ्या जणी आहे म्हणे आणि लेकरं आहे म्हणे. काय हो त्या घरी आला नाही की तो? नाही नाही ना हो, आमच्या घरी नाही आला ना, मी तर घरीच आहे, मी कुठे गेलीच नाही, कालही नाही गेली मी वावरात, आजही घरीच आहे मी. का हो ही घरीच आहे, आला नाही की तो आमच्या घरी नाही आला बाई तो. नाही बी सांगू भुलला तर नाही हो तो, भुलला असेल बी. नाही सांगू मी नानी बाईला देतो ना आठवण. पाय हो पाय आता नानी बाईला माहिती नसेल बिचारे, सांग बरं लेकरं असे करते. बरं जाऊ दे, बस ना, उभ्यानच पाहता काय, बसा ना, दाखव येईल काय पाहिजे तर. नाही बी पाय हो गंगा आली हो, ये हो गंगा.
नाही बी तुम्ही इथंच आहे का बापा सर? का हो गिफ्ट घ्यायला आले वाटतं तुम्ही? नाही हो, मी ते पासाठी झाली, मला समजलं करिश्माला सामान आणलं म्हणे, तर मी म्हटलं पाहू बाई मग इथंच भेटून तर काही. नाही बी तुम्ही गिफ्ट घ्यायसाठी आले नाही हो?
हो गिफ्ट घ्यायसाठी झालं ना, मग मला समजलं होतं हिनं सामान लय आणलं म्हणून, मग म्हटलं काय तिकडे जाऊ, पहिले इच्छाच जवळ पाव काही आहे का नाही तर चांगलं बरोबर. हा ये ना दाखव.
का हो करिश्मा दाखव ना काय आणलं होतं नवं नवं आणलं म्हणते, काय आहे अजून? हा वाढदिवसाच दाखव ना काय आहे तर.
पहा आता काकू पोरीचं लय भेटते, पोराचं जास्त भेटत नाही ना, पोराला जास्त चॉईसच नसते, काय ना समजत नाही बापा. तर पहा आता डब्बे डब्बे आहे तर ह्या नाही म्हणून दिले, त्यांना नाही सांगितलं म्हणते की असे प्लास्टिकचे डब्बे, टिफिनचे डब्बे, पाण्याच्या बॉटल गिटल आणू नका म्हणून. तर ते होतं आता वाढदिवसाचं. मग आता अजून काय आहे मग आता पोरीचं म्हटलं तर बापा लय भेटते, लय असते, बांगडेपासून पिना कानातले टिकल्या टाकल्या लय असते, त्याला तर काही दिलं चालते, पण आता हे पोरायचं भल्लं राहते, पोरायचं भेटतच नाही ना. टी शर्ट आहे मग, हा टी शर्ट दाखवू काय? दोनशे रुपयापासून सुरुवात आहे, पाहता काय दाखवू काय?
ओ my असं सांगितलं का त्यानं टिफिनचे डब्बे आणणं का म्हणे काय? कोणाला सांगितलं हो?
नाही बापा सारेला सांगितलं, मलाही सांगितलं, कमलाबाईला सांगितलं, सारेला सांगितलं त्यांना. का म्हणे ते बिस्किटचे पुळे टिफिनचे डब्बे प्लास्टिकचे आणू नका म्हणे, लय आहे म्हणे माझ्याजवळ, दुसरं काही आणा म्हणे असं सांगितलं होतं. तुला नाही सांगितलं काय?
बाय हो माय मला नाही सांगितलं होतं त्यानं असं काही, मला फक्त सांगायला आला होता वाढदिवसाला ये म्हणे आजी. माय बाय मला नाही म्हटलं बी तो असं काही. अन का हो मग ड्रेस घेत नाही काय? दाखव ना मग. हा टी शर्ट दोनशे दोनशे रुपयाचे आहे म्हणून राहिली का हो? टी शर्ट घेता काय? नाही तर मग मी काय म्हणून राहिली का हो करिश्मा, त्याच्या मापाचा एखादा ड्रेस नाही का चांगला ड्रेस दाखव ना. हा मी काय म्हणून राहिली शांताबाई, आपण सारे जणीनं जर पैसे केले असे ना त्याच्यासाठी एक ड्रेसच घेतला तर मला नाही वाटत त्यानं ड्रेस घेतला असेल बाई आता वाढदिवसासाठी, तर मग त्याला ड्रेसच देऊ ना आपण. हा त्याला तसे कपडे लय आवडते बाबा, त्याला बातच घालते तो पाय त्याला दिला ना, घाला नाही चांगला तो वाढदिवसाला त्याच्या. हा आताच घाला असं असं पाय मग हाय का हो करिश्मा?
नाही हो चालते ना. हा नाही ते असं काही दिल्यापेक्षा त्याच्या कामाचं कपडे गिपडे लेकरं घालते, लेकरीला आवडते बापा, त्याला तर लयच आवडते, मला माहिती आहे ना, नवे कपडे कोणाला नाही आवडतो, सारे लेकरीला आवडते. का हो करिश्मा, का हो कमलाबाई काय म्हणता मग? हा एक ड्रेस घेऊन टाकू आणि आपण सारे त्याच्यात पैसे टाकून देऊ. हा किती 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 का चालते ना? आहे का हो करिश्मा दाखव मग. बरं बरं चालते ना, मला चालते. हा दाखव ड्रेस गिस दाखव, चांगला दाखवतो. हा त्यानं घातला पाहिजे, चांगला दाखव असं तर मग. आहे ना काकू ड्रेस आहे आठशे नऊशे हजार पर्यंत चांगले ड्रेस आहे, पॅन्ट आहे शर्ट आहे, दाखवतो थांबा. नाही सांगू आठशे नऊशे हजार म्हणून राहिली. बरं दाखव बाई, आणि पाहिजे जरासं भाव घे बरोबर लावजो. भाव करतो ना काकू कमी, हा भाव करतो कमी. पहिले तुम्ही पाहून तर घ्या, पसंत करा तुम्ही, करतो मी भाव कमी.
ड्रेस चांगले आहे हो करिश्मा, हा सारेच ड्रेस चांगले आहे. आता त्या याच्यातून काढून बॉक्सातून काढून नाही दाखवू शकत का तू? फोटो दाखवले त्या का हो, त्याच्यातून काढून नाही दाखवू शकत का एखादा ड्रेस?
काकू तो माल मी अजून उघडलाच नाही ना, सारा पडलाय, मी अजून लावायचाच आहे, पण तुम्ही घेऊन जा ना. हा आला नाही काही तुम्हाला वाटलं त्याच्यातलं तुम्हाला जो आवडला तो घेऊन जा, आणि काही त्याला आला नाही बरोबर काही वाटलं तर मग घेऊन या, मी वापस करून देईन, मग मोठा नंबर देईन, लहान नंबर देईन, नाही तर दुसरा पाहिजे तर दुसरा देईन मग मी. हा आता एवढं मोठं मी ते वर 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 ते ठेवलंय ते सारं, मला आणा लागन अजून काय लागन त्यातलं. हा तुम्हाला माहिती नाही ना कोणत्या याच्यात काय आहे तर.
हे फोटो होते माझ्याजवळ अलग, म्हणून ना तुम्हाला फोटो दाखवले. चालते ना हो, घेऊन घे ना, चालते का हो? हा केवढ्याले काय बरोबर सांग बापा.
तो पिवळा चांगला दिसते का हो हिरव्यापेक्षा? पिवळा आवडला मला चांगला, त्याच्या त्या त्याला शोभते चांगला. हां तो जरासा क- हे आहे ना जाडा जुडा आहे तर त्याला शोभते तो. नाही हो शांताबाई, कमलाबाई?
असं तो ड्रेस आवडला की तसं तर तो बाराशे रुपयाचा ड्रेस आहे काकू तो. हा तर मी तुम्हाला तो लावून देतो, मग शंभर रुपये कमी करून टाकतो मी. हा घेऊन टाका. नाही बाई का हो, म्हणजे बाराशे अकराशे सांगू आता नाही कमी करू ना बरोबर लाव ना बापा. हा आणि तो दुसरा वा हिरवा तो केवढ्याचा आहे का हो गंगा, तो नाही आवडला काय? चांगला आहे ना हो तो? काकू तो नऊशे रुपयाचा आहे. तो दुसरा आहे ना तो पॅन्ट शर्ट वाला, तो नऊशे रुपयाचा आहे. तो दाखवू काय म्हणजे तो घेता काय, तो काढून देईन मग. नाही हो, तो पिवळा चांगला वाटून दिला. नाही हो, मला पिवळाच आवडला. मग आता नऊशे रुपये दोनशे रुपये जास्त चालले, अकराशे म्हणून राहिली ना ते. का हो गंगा? हा कमला बी घेऊन टाकू ना, तो पिवळा चांगला मला आवडला, त्याचा कपडे चांगला वाटून राहिला. नाही हो गंगा?
पहा मग तुम्ही, मला तर तोच आवडला. हां म्हणून मी तर म्हणून राहिली की तोच घ्या म्हणून. मी टाकून देईन ना वरचे, हां जे कमी पडतील ते मी टाकून देईन. तुम्ही किती देता साऱ्या जणी सांगा आणि बाकीचे मग मी टाकतो. हां कमलाबाई मी देतो टाकून बाकीचे, नाहीतर मी त्याच्यासाठी ड्रेस घ्यायसाठी झाली होती, कपडेच घेतले असते मी त्याच्यासाठी. अं, तुम्ही द्या ना मग, तुम्ही द्या तुमच्या मनानं आणि बाकीचे वरचे मी टाकतो. हां करिश्मा, अं, मग आता देतं का कसं करतं मग? अं, विकास आल्यावर काढतं ते कपडे, कसं करतं?
घे ना बापा घे मग, तसं नाही म्हणून राहिली हो. आणि करिश्मा जरासं वाढत्या अंगाचा देतो. हा निरस म्हणजे आताच होईन, दोन महिने घालून आणि टाकून देईन असं नको देऊ माहिती एवढ्या महागाचा कपडा नाही हो. बरं बरं मग मी काढून ठेवतो ना. हे आले ना वावरातून आले की त्याला सांगतो ते कोणत्या बॉक्समध्ये मला माहित नाही, काढायला लावतो आणि मग देतो तुम्हाला. मग मी काय म्हणून राहिली करिश्मा, आता त्यांना बोलावलं तर बोलावलं नाही बोलावलं बाई, आता जाऊ दे आता. तर का हो तुम्ही किती टाकून राहिले, माही घेऊन टाका ना. हा माही घेऊन टाका त्याच्यात. आता त्यांना नाही बोलावलं बाई, काय माहित काऊन नाही बोलावलं तर, पण घेऊन टाका हो माही त्याच्यामध्ये. हा किती होते तर मग तसे कमी करून मग तुम्ही देऊन टाका. चालते ना, आमची घेऊन टाका त्याच्यात. हा काकू, आणि मग उरले वय देऊन टाका बरोबर. नाही नाही हो भुलला असेल तो, भुलला असेल बाई, नाही तर मग काय माहित बाई. आणि जातो ना मी आता, जाता जाता नानी बाईला विचारतो का हो म्हटलं शिलालने सांगितलं का, आणि त्याला विचारतो ना का रे तू आजीच्या घरी गेला नव्हता काय म्हणून. नाही भुलला असेल हो, रात्री फिरला ना तो भुलला असेल तो, सांगणार नाही का हो तुला? सांग बिचारा, असं नाही होणार ना, नाही तुमच्या घरी येणार नाही का तो? मी सांगतो जातो मी आता. आणि मग गंगा तू देऊन टाकतं काय पैसे आणले मी तसे सांग, तुला देऊन टाक का मी, का तू देतो सारे मग तुला देऊ आम्ही? काय माहित बाई काय आता काय हो, मागच्या खेपीनं ते भांडण गिंडण झालं तर नसं आला बाबा, काय माहित काय झालं काय नाही. जा तुम्ही जा ना मग, बरं जाय तू नानीबाईच्या घरी, पण मग आता माझे पैसे घेऊन टाक बाई त्याच्यात.
बरं बरं चलते ना चलते, मी आता तुला देऊन टाकतो सारे पैसे. आणि ड्रेस हो मग पाठवता का घरी माया? हां पाच वाजताच आहे आमंत्रण, त्याच्या पहिले पाठव मग. किती वाजता येऊन राहिला विकास, फोन कर त्याला. आणि ड्रेस पाठवतो का मग की मी पाठवू कोणाला घ्यासाठी?
नाही येते ना ते आता येतो म्हणे, मी सांगितलं ना त्याले आज लवकर येतो म्हणे. साराच माल काढायचा राहिला ना काकू, सगळं लावा लागतं, तर मला लय टाईम होईल ते लावासाठी, दोन तीन दिवस लागते मला लावासाठी, लय आणलं मी. तर मग ते त्याला सांगतो मी की तेवढा ड्रेस द्या म्हणून काढून, कोणत्या डब्यात आहे काय आहे मलाही माहीत नाही, लय डब्बे आहेत ते. तर मग मी पाठवतो ना, तुम्ही काय येता, मी देतो पाठवून. पाठवतो काय हो? हां पाठवतो काय? तुम्ही दोघी जण येणार नाही का वाढदिवसाला? घेऊन या ना तुम्ही सांगत नाही हो गंगा. नाही सांगू बोलावलं नाही बिचारे, मग तू म्हणून दिली वाढदिवसाली. हा आणि आता काय झालं आणि काही नाही माहिती, कोणी बोलावलं. हां पाहतो, नाही तर मग क- मी पाठवून देईन. हां पाठवून देतो. नाही काय बिचारे तू, अहो तुला बोलावलं शिराईन काय, त्यानं त्यानं तो नसून आला हो सांगायला. अं, मला तर वाटून दिलं बा मागच्या ठिकाणी ते झालं नाही का भांडण गिणं, लेकरं लेकरायचं झालं नाही का हो? म्हणून आला नसून होतो. नाही नानीबाईला काही यातलं माहिती नसेल ना, नानीबाईच्या कानावर घालायला लागेल काय? हां मी जातो नानीबाईच्या घरी, तिच्या कानावर घालतो. मला नाही वाटत बाई नानीबाईने बोलावलं नसेल म्हणून असं होते काय हो? असं नाही होणार ना. बरं पाय बाई मग, नाही तर मग मी देईन पाठवून मग ड्रेस. नाही चला हो, चल ना मग आता, बसता काय अजून? जाऊ काय मी, मी चालली बी घरी. चल ना तिकडे मनुबाई आहे ना, मनुबाई झोपली आहे, मी उठवलं नाही त्याले. हा चला चहा घ्या करतो जरासं, बसा चहा घ्या आणि मग जा. का हो? काय हो आता मग नानीबाईच्या घरी जायला लागते ना मला. हा तिथे जरासं टाइम जाईन बिचारे, पाच वाजता तर बोलावलं होते ना. नाही बी सांगू आता, कर बापा लवकर करू मग. चलो चल बसू तिकडे, मनुबाई संग बोलू. नानीबाई, अ नानीबाई, नानीबाई आहे का हो घरी?
अ माय बी शांत ये ना वा. पाय हो, घरात कोण नाही येतो, बाहेरून आवाज देऊन राहिली, ये ना घरात.
नाही नाही हो घरात नाही येत ना आता, घरी जातो आता, लय वाळखोडची बाहेरच आहे मी. मी शिलाच्या घरी गेली होती, अं, अतुलचा वाढदिवस आहे तर मग गेली होती, म्हटलं काही हाय काय, तिनं लय सामान आणलं म्हणे, तर त्याच्यासाठी पाहासाठी गेली होती गिफ्ट गिफ्ट काही. तर का हो मग शिलाच्या घरी गेला नाही काय अतुल? ते म्हणे मला सांगितलंच नाही म्हणे, आमच्या घरी आला नाही म्हणे तो. हा आम्हाला नाही म्हणे आमंत्रण. नाही त्याला विचार बरं, विचारावं त्याला, गेला नाही का तो?
अ माय बाई का हो? पाय हो, शिलाच्या घरी गेलाच नाही का हो? माय भुलला असून बाई, थांब मी त्याला विचारतो. तो तर म्हणे सारेला सांगितलं हो म्हणे, त्याला तर विचारलं मी घरी आल्यावर, सारेला सांगितलं म्हणे, सारे आजे आहे म्हणे, अं, माझे दोस्त मित्र आहे म्हणे, असं म्हणे हो. सांग हो. थांब बरं त्याला बोलावतो. अतुल, अतुल, अतुल.
काय आजी, मला आवाज दिला काय?
अं, का रे तू शिला आजीच्या घरी गेलाच नाही का रे? ऋत्वीच्या घरी गेला नव्हता काय तू? हा ऋतिकले नाही सांगितलं का रे वाढदिवसाचं? बोलावलं नाही का त्याला?
हं, तिथं नाही गेलो मी, नाही नाही सांगितलं. ते मामी मला काय सांगितलं की कल्ला करते म्हणून गेलो नाही मी. मी नाही जात त्याच्या घरी, आणि तो पाहिजे नाही मला, अतल्या फतल्या काय की म्हणत राहते मला. जाऊ दे, मी सांगितलं त्याला, त्याला काय बोलावं लागते, मी नाही बोलावणार त्याला.
नाही कसं आहे रे बाबू तू, हा, असं करत असते काय रे? सांग आता बाप्पा, सारीले बोलावलं त्या का रे? तर शिला आजीला काय वाटन रे? हा तर ऋतिक लहान नाही का रे त्यापेक्षा? लहान आहे ना तो. आता म्हणते काय तू तुले? सांग बरं आता. आता नाही म्हणत ना, पहिले म्हणे तो, आता नाही म्हणत. हा बापा असं कोण केलं रे? सांग आता, शांत आजीने सांगितलं म्हणून बरं झालं. काय वाटलं असतं रे त्या शिला आजीला राग नसता आला काय रे? नाही सांगू कसं आहे रे तू?
मी नाही बोलावणार त्याला, काही नाही, त्याला नाही बोलावं लागत.
बापा असं नको करू रे, वाढदिवस आहे ना तुया, असं करत असते काय रे? हा एकाला बोलावलं एकाला नाही बोलावलं असं बरं वाटते काय? जाय बरं जाय, ते शिला आजीला सांगून ये, पाच वाजता ये जा म्हणा. जाय बरं, मी भुललो म्हणा आजी, पाच वाजता ये जा म्हणा. सारे त्या करिश्मा मामीला सांग, ऋतिकले सांग, हा तिघही जण ये जा म्हणा.
मी नाही जात, त्या- ते मामी मला कल्ला करते, काय आला म्हणते. मी नाही जात आणि तो मला काही आतल्या पतल्या काही म्हणते मला म्हणतो. हा जाय म्हणते इथून, काय नाही, मामी मला म्हणते जाय म्हणते इथं काय आला म्हणते. तू तूच सांग, जाय तू जाय, मी नाही जात.
नाही सांगू बिचारा ऐकत नाही वा. हा मी जाऊ काय मग? थांब आता मग मीच जातो ना, मी सांगून येतो तिला.
बाबी मग जा ना मग, जा सांगून या मग. काय हो, ते म्हणे मला बोलावलंच नाही म्हणे, आमच्या घरी आला नाही म्हणे, आम्हाला वाटलंच तरी काय ते भांडणाचं असेल म्हटलं, हा गेला नसेल म्हटलं. पहिले आम्हाला वाटलं माझ्या भुलला असेल म्हटलं, रात्री फिरला राहिलं असेल म्हटलं सांगायचं, पण माझ्या मनात आलंच होतं की यानं सांगितलंच नसेल म्हटलं ते भांडणा गिंडणाचं आहे ना. मग जा ना मग सांगून द्या मग.
जातो मी, जातो मी आता मग, या जाऊ तुम्ही. हा पाच वाजता या सारा जणी बरोबर.
हा, काही करू गिरू लागा लागते काय? हा करू लागतो नाही तर मग करू लागायचं असेल तर.
नाही नाही हो बापा करून राहिले ते, आज त्याचे बाबाही घरीच आहे ना, ते आहे त्यानं आणून दिलं सारं, आम्ही तेच तर करून राहिलो होतं. आता या ना तुम्ही पाच वाजता या, हा बसू मग चांगलं.
बरं येतो मग, पाच वाजता येतो मग.
नाही पाय आता यानं तिला सांगितलंच नाही, बरं झालं समजलं, सांगितलं आणि जातो बापा आता सांगून येतो शिलाच्या घरी. आणि पाच वाजता या मग सारेजण हा वाढदिवसाले, आणि भेटू मग आता पुढच्या व्हिडिओत वाढदिवसाच्या. हां तोपर्यंत आता व्हिडिओ संपवतो मग आता आम्ही इथंच, या मग तुम्ही. आणि चालते मग भेटू मग आता वाढदिवसाच्या व्हिडिओत. तोपर्यंत मस्त राहा, मजेत राहा, आनंदात राहा, आमचे व्हिडिओ पाहत राहा. व्हिडिओ आवडला तर मग लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हां चालते मग भेटू मग आता पुढच्या व्हिडिओत.